मित्रांनो, मनोज jarange patil यांच्याशी वाकड्यात जाण्याचं धाडस मराठवाड्यामध्ये तरी सध्या कोणी करत नाही आहेत. परंतु आता लोकसभा निवडणुकीचे मतदान संपलं, निकालसुद्धा लागला, त्यामुळं आता बरेच महाविकास आघाडीचे नेते खासदार हे मनोज जरांगे यांच्या मागणीपासून दूर जाताना पळत आहेत. त्यातीलच एक म्हणजे धाराशिवचे खासदार omraje nimbalkar हे jarange patil यांच्याशी पंगा घेताना दिसत आहेत. त्यांचं नेमकं काय कारण आहे की ते jarange patil यांच्याशी वाकड्यात शिरतायत? नंबर एक, जास्तीची लीड. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये omraje nimbalkar यांना तीन लाख तीस हजारापेक्षा जास्तीची लीड भेटली, त्यामुळेच ओमराजे हे jarange patil यांच्याशी पंगा घेत आहेत. दुसरं, मराठा ओबीसी कमी वाद. आपण जर बीड लोकसभा आणि परभणी लोकसभा बघितली तर या ठिकाणी मराठा वर्सेस ओबीसी हा वाद मोठ्या प्रमाणात होता. त्या तुलनेत धाराशिवमध्ये तो कमी आहे आणि त्यामुळेच की काय ओमराजे हे jarange patil यांच्याशी वाकड्यात शिरताना सध्या तरी दिसत आहेत. तिसरं कारण आहे jarange patil यांच्याही पेक्षा ते पक्षाला जास्तीचं महत्त्व देत आहेत. ओबीसीतूनच मराठा आरक्षण हे जरांगे पाटलांची मागणी आहे, परंतु त्या मागणीला सहमत न होता पक्षाच्या भूमिकेशी ओमराजे हे सध्या जास्त महत्त्व देताना दिसत आहेत. त्या चौथं कारण आहे अति आत्मविश्वास. होय, लोकसभा निवडणुकीमध्ये विजय मिळेल असं वाटत होतं, परंतु जास्तीची लीड भेटल्या कारणामुळे त्यांना कुठेतरी अति आत्मविश्वास झाल्याचं स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय आणि त्यामुळंच jarange patil यांच्याशी ते पंगा घेत आहेत. पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे मराठा समाजाला गृहीत धरतायत. jarange patil यांच्यामुळे जे खासदार निवडून आले आहेत त्यांना असं वाटतं की विधानसभेला मनोज जरांगे हे काही उमेदवार देत नाहीत, त्यामुळं भाजपच्या रागातून मराठा समाज आपल्यालाच मतदान करणार आहे आणि त्यामुळं मनोज जरांगे यांच्या मागणीकडं ते फार लक्ष देत नाही आहेत. मित्रांनो, निवडणूक संपल्यानंतर हे खासदार जरांगे यांच्या मताशी सहमत होत नाही आहेत का आणि त्यामुळंच आपण एकटं पडलोय असं मनोज जरांगे यांना वाटतंय का? कमेंट नक्की करा.